नमस्कार मित्रांनो, माझं नाव सूरज, आम्ही kokankar. माझ्या छोट्या पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो आज आम्ही चाललो आहे, तुम्हाला दाखवतो की आमच्या इकडे वनवा लागला आहे, खूप सारा वनवा लागला आहे, भरपूर जणांचं नुकसान झालं आहे. तर आम्ही त्या साईडला जातो बघायला, तुम्हाला दाखवतो त्या साईडला किती फार काही जणांचं नुकसान भरपूर झालं आहे. तर आताच आम्हाला समजलं की फोन करून फोन आला की तिकडे जरा आग वगैरे लागली आहे, वनवा लागला आहे खूप सारा. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे बघायला. तर सर्व आम्ही पोरं आहेत, तर सर्व आम्ही तिकडे चाललो आहे, विजवायला चाललो आहे. तर पूर्ण आग खालपर्यंत आली आग, कारण समोर सर्व दिसतोय धूर वगैरे आलेला, तर खूप सारं जास्तच लागलं असं वाटतं आम्हाला. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे खूप घाईमध्ये. तर तुम्हाला दाखवतो तिकडे जाऊन किती बार लागला आहे तो म्हणा. तर चला मग आपण जाऊया, तुम्हाला दाखवतो त्या साईडला किती नुकसान झालं आहे, कुठपर्यंत नुकसान झालं आहे तुम्हाला दाखवतो. मित्रांनो बघू शकता त्या साईडून पूर्णपणे वनवा लागला आहे, त्या साईडून आता त्या साईडला वरती गेला आहे आणि आता आम्ही वरती चाललो आहे पुढे त्या साईडला. तसा पूर्ण धूर दिसतोय तुम्हाला, समोर धूर दिसत असेल पुढच्या साईडला. तर त्या साईडला खूप सारा लागला आहे वनवा. तर आम्ही सारे पोरं आलो आहे. थोडंफार काय काय सर्वांचं झालं आहे नुकसान बघू, खूप सारं नुकसान झालं आहे. तर आता आम्ही तिकडे चाललो आहे, दाखवतो तुम्हाला. हे टाले वगैरे घे रे, जास्त बाय टाले जास्त काढ, जास्त काढ रे. तुम्ही बघू शकता भरपूर आग लागले. अरे यार
अरे बदनार नाही ये.
आग बदण्यातली नाही आता.
बदनार वारा आहे ना तितकी. हा, हवा आहे ना, हे बघ. हे पुढे जाऊ नको हे.
तर मित्रांनो खूप सारी आग बदत नाही, जास्त आग येते पाठ पुढे इकडे.
हे राणे उलपाला ले.
हे पाटी आहे
हे उलपा राणे.
वरपर्यंत आग गेलं जास्त, कारण जास्त गवत असल्यामुळे
आग लाग भरपूर लागली.
जास्त आग जाते, कारण दुपारचा वेळ आहे त्याच्यामुळे जास्त आग जाते. तर मित्रांनो या साईडला पूर्ण गवत आहे, कारण सगळ्यांचं आता गवत भरपूर नुकसान होणार आहे, कारण आगीचा एवढा लोड येतोय की आम्हाला पण तेवढं हे होत नाही सावरायला. सर्व आगीचा लोड आमच्यावर येतोय. तर आम्ही विजवायला जातोय, पोरं सर्व पुढे गेले. खूप जास्त आग अंगावर येते, वाऱ्यामुळे जास्त इकडे अंगावर येते. काय हो जास्त हे येते अंगावर. मग दुपारच्या वेळ आहे ना, दुपारच्या वेळेला ते कंट्रोल नाही होणार एवढी जास्त आग. हे जास्तच येणार. हे काय गवत पण जास्त आहे इकडे. हे काय बघ बघू शकता मित्रांनो, हे बघा वादव किती येते आग. होय तर मित्रांनो इकडे आमची पण जमीन आहे आणि बाकीच्यांची सर्वांची जमीन आहे. खूप सारं नुकसान झालं आहे. बघा बघू शकता वाऱ्यावर खूप सारे आग येते आणि दुपारची वेळ असल्यामुळे आग जास्तच हे होते, अंगावरच चालले. आणि आम्ही आता सर्व पाठीमागे, कारण आग आमच्याने एवढी बदत नाही आहे, सर्व विझवताना खूप प्रॉब्लेम झाला आता सर्वांचा. आणि एवढं मेहनत गवताची आता पुन्हा आता बैलांना गुरांना पण गवत निघताना खूप मुसीबत होणार आहे. बघा मित्रांनो, अरे अरे यार हे वरती जास्त जाते यायला.
हा इकडे कोपऱ्यात घे.
अरे यार
हा कोपऱ्यात विला विशाल मार.
आग काय बदण्यातली नाही मित्रांनो, बघू शकता भरपूर अंगावर येते आग. आम्ही एवढे सर्व पोरं आलोत, खूप प्रयत्न करतोय आग विझण्याची.
आणि तो वर बघ कसला गेलो म्हणून खाली आलो.
जेवढी विझवतो तेवढी ती पुढे पुढे जाणार.
वर जा आणि खाली चाल.
तर मित्रांनो बघू शकता या साईडला खूप साऱ्यांचं नुकसान झालं आहे. हे सर्व एवढं जळून गेलं आहे आजपासून तिकडे फूडपर्यंत बघा कलमाची बाग वगैरे दुसऱ्यांचे सर्व जळून गेले. अर्धा गेला, अर्धा हे आहे विझवलेलं.
मी असं घेऊन जाणार, आम्ही असं जाणार. आंबा आंबा
विझव विझव. अरे यार
बारकं पोर कुठं आहे? मध्ये लागलं आहे का मेले?
हे साईडला वा, साईडला वा.
ए सम्या, ए त्या केंद्रात चप्पल आहे.
भरपूर आग आहेत. एवढे जण आहेत मित्रांनो, आग आम्हाला बदत नाही. खूप सारे आग लागले त्या साईडला पण. वारू सुटले पूर्ण ते एरिया पूर्ण जळलाय. अजून तिकडे भरपूर आग आहे, जाते पूर्णपणे पुढपर्यंत.
एवढे जण आलेत आमच्या इकडची पोरं सर्व विजवायला. आमचं पण नुकसान झालं आहे, खूप जणांचं नुकसान झालं आहे गवताचं. मित्रांनो यार जास्त आग लागत चालली आहे, कारण खूप सारं वरती आम्ही विझवलेली अर्धी. खालच्या साईडला तर भरपूर आग पुढपर्यंत येते आणि गवत जास्त असल्यामुळे आग खूप सारी इकडे वाऱ्याने जास्त लोटली गेली आहे. खूप सारे इथे पुढपर्यंत आग आम्हाला कंट्रोल नाही होतं विझवण्यासाठी, खूप प्रयत्न केला तरी पण आम्ही वरच्या साईडची अर्धी विझवली. मित्रांनो जास्त आग लागले तर खूप कंट्रोल करायचं गेलं. त्या साईडला तर खूप सारी आग लागले, तुम्हाला दाखवतो. बघू शकता त्या साईडला भरपूर आग लागली. त्या साईडला जास्त कंट्रोल नाही होतं एवढी आग सर्व. तर मित्रांनो बघू शकता या साईडला काकांनी काजू आलेला सर्व जळले आणि त्या साईडला त्यांची टाकी होती, तर त्यांचा पूर्ण पाईप जळला आहे पाण्याचा. बघा काजू पूर्ण जळून गेले.
त्या विहिरीजवळ काढणार असलं तर
तर मित्रांनो या साईडून वरपर्यंत खालपर्यंत तिकडून वरून बघू शकता या साईडला खालपर्यंत पूर्ण बाग आहे. काजू आणि कलमं लावले तर पूर्ण जळून गेलेत सर्व. ते बागवाले काका पण आले तिकडे बघायला, तर त्यांचं सर्व नुकसान झालं आहे. तर मित्रांनो एवढी सारी आग विझवून सुद्धा आमच्याने आग वि-, विझवली नाही अजून. बघू शकता अजून पुन्हा डबल लागले आग ह्या साईडला. आम्ही विझवलेली पुन्हा आणि पुन्हा आता डबल लागले. सर्व म-, माणसं आले तिकडचे. बघा खूप सारं नुकसान झालं आहे.
एक कॉल कर.
हे लागतोय काय? इकडे ये, इकडे ये, इकडे ये, इकडे ये. अरे आणखी जाणार आहे तर ताट द्यायला येतो.
काय रे, अरे बापरे, भरपूर आग गेली आहे मित्रांनो. बदत नाही, वाऱ्याने जास्त आग जाते.
दे तर त्यांना ना इथं मारा, तिथं मारा.
तर मित्रांनो खूप जणांचं नुकसान झालं आहे, आग लागली ते सर्वांचं, खूप जणांचं नुकसान झालं. गवत वगैरे होतं सर्वांचं जळून गेलं आहे सर्वांचं. आणि अशा प्रकारे बहुतेक जणांचं नुकसान झालं. आमचं पण थोडंसं नुकसान झालं, पण आम्ही त्या ठिकाणची आग वगैरे सर्व विझवून टाकली. आणि सकाळपासून तर दहाच्या नंतर आता तीन वाजले, तीन साडेतीन झाले, अजून सर आग होती. आम्ही एकदा विझवून गेलेलो, पुन्हा लागली आग, पुन्हा आम्हाला डबल काम लागलं विझवायला. अशा प्रकारे आम्ही सर्व आग आता विझवले आणि आता आम्ही घरी चाललो आहे. सर्व थकले, सर्व सर्व उपाशी आहेत, सर्व सर्व आलेले, तर सर्व कंटाळलेले पोरं सर्व आग विझवून वगैरे. तर आता आम्ही घरी चाललो आहे. तर मित्रांनो काही जास्त बोलणार नाही. तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा आणि कोण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन नक्की दाबा. तर मित्रांनो नेक्स्ट एपिसोडमध्ये लवकरच भेटू. आता बाय बाय.